धुमाकूळ घातलाय. That is a Chhava. आमचा महाराष्ट्राचा अभिमान छावा. झुकला नाही, वाकला नाही या आलमगिरी पुढे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा छावा. अजून थिएटरमध्ये जा, पहा. चला जाऊया पुन्हा मैदानाकडे, राजेशच्या गोलंदाजीकडे. आतापर्यंत राजेशनं केलेली गोलंदाजी खरं तर महागडी होते की काय, पण एक सांघिक सफलता मिळते. नवीन फलंदाज that Abhijit. डावखुरा फलंदाज ABHIJIT MORE गाड घेतो मंचाकडून. डावखुरा फलंदाज, त्याच्यासाठी एक सुटेबल फील्ड असेल. बघूया राजेश पुढचा चेंडू कसा असेल. येस, खेळण्याचा प्रयत्न, आडव्या पट्टीने खेळण्याचा प्रयत्न, बाकीचं काम अर्थात कीपर करतोय. म्हणजे राजेशनं आत्ता मात्र परफेक्ट सूर राजेशला मिळलाय, परफेक्ट लेंथ राजेश घेतोय. जरी पहिले 3-4 चेंडू थोडे महागडे फेकले, पण आता राजेश that is a perfect पॉइंटवर आहे. लास्ट गो. धावसंख्या 1 बाद 17, 1 बाद 17. सामना खरं तर 5 षटकांचा असेल, जबरदस्त सामना असेल या दोन संघांमधला. ओ थोडीशी आणि डेफिनेटली तुकाराम गावंड आपल्या दोन्ही हा पॅरल दाखवत आहेत. That is it's a white ball. एक धावसंख्या, अवांतर धावसंख्या होते, धावसंख्या 18, 1 बाद 18, 1 बाद 18. अभिजित खरं तर धावपट्टीवर खेळत असताना कोणत्या प्रकारची रिस्क घेण्यास तयार नाही. तशी रिस्क घेण्याची जबाबदारी पण त्याच्यावर अजूनही आलेली नाही. अंतिम चेंडू असेल राजेशचा, गोलंदाज सज्ज. ओ आडव्या पट्टीने खेळण्याचा प्रयत्न आणि that is ओहो, पुन्हा हा अतिशय खराब चेंडू Rajesh. That is a no ball. 19 धावा धाव फलकावर. खरं तर ही पहिलं षटक राजेश, खरं तर आतापर्यंत राजेशने म्हणजे 8 चेंडूची फेकी केली, 19 धावा, त्यामध्ये 2 मोठे प्रहार. रोहन सारखा एक चांगला सलामी लागलेला संघाचा एक चांगलं नेतृत्व करणारा फलंदाज सध्या पॅव्हलियन बॅक टू पॅव्हलियन करतोय. आणि अशा प्रकारे पुन्हा राजेश अंतिम चेंडू घेत असतानाच अजूनही व्यवस्थित आपली लेंथ न सापडणारा असा हा गोलंदाज येस अंतिम चेंडू घेऊन जातोय. अभिजीत, क्या बात है. It's a salute to our commentators, I think. Yes, wow, lovely hit, super. Thank you DJ master, क्या बात है. अशीच गाणी झाली पाहिजे. जरी मध्यरात्र आता आहे, 12 वाजतायत. येस, 12 वाजतायत. जरी थंडी थोडीशी वाटते पण इथं वातावरण हीट होते. क्या बात है मास्टर, डीजे मास्टर. आणि तेवढाच एक जबरदस्त षटकार Abhijit, thank you very much. खुश केलास. धावा झपकन आता तर 6 चेंडूच्या फेकीनंतर राजेशच्या या 6 चेंडूच्या मोबदल्यात प्राप्त केल्यात नारपोली संघानं 25 धावा.
खरं तर 5 षटकांचा सामना असेल आणि निश्चितच अशा प्रकारची जर फलंदाजी असेल नारपोली संघाच्या अभिजितची आणि फलंदाज, तर definitely this team will cross 100 run, no doubt there. Yes, जाऊया, नवीन गोलंदाज येतोय. येस, मनीष, मनीष पाटील. मनीषच्या खांद्यावर ही सोपवलेली दुसऱ्या षटकाची जबाबदारी काय चित्र दाखवेल? येस, मस्त चेंडू, तेवढा चेंडू खोदून काढला. चेंडू मिडॉनच्या दिशेने मिड विकेट कडे चांगला फील्ड होते. क्या बात आहे, मस्त चेंडू, तेवढाच मस्त ताकदीनं पेललेला हा चेंडू एक धाव देऊन जाते फलंदाजाला आणि अशा प्रकारे धावसंख्या आपण पाहतोय 1 बाद 26, 1 बाद 26. फलंदाज करताना स्ट्राईक सलामीसाठी आला, बऱ्याच अवधीनंतर तो स्ट्राईक घेतो I think Narendra. म्हणजे खरं तर पहिलं षटक राजेशने फेकलं होतं, जवळजवळ रोहन आणि अभिजितने ते सगळे चेंडू खेळला. नरेंद्र फर्स्ट टाइम आपल्याकडे स्ट्राईक घेतोय. येस, पुन्हा डावखुरा फलंदाज. धावसंख्या 1 बाद 26. पुढील चेंडू गोलंदाज मारण्याचा प्रयत्न, चेंडू मस्त गॅदर करण्याचा प्रयत्न, चेंडू सीमारेषा क्रॉस करतोय. Yes, that is one more boundary. क्या बात आहे, मस्त. कोळी बांधवांची ही संस्कृती, आमच्या आगरी कोळ्यांची संस्कृती. धावसंख्या पटकन 4ने पुढे सरसावली. गोलंदाज थोडा महागडा होतोय, अर्थात समोर आहे अभिजित. येस, बुलडॉग डिलिव्हरी नाही, काहीतरी वेगळं चित्र होऊ शकलं असतं. येस, पण खरं तर रिअली his lucky batsman. खरं तर मारण्याचा प्रयत्न मोठा होता, गोलंदाज खरं तर लक्की ठरतोय, मोठा प्रहार जर गेला असता. Hello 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 hello. Yes, अभिजितसाठी पुढचा चेंडू असेल. मारण्याचा प्रयत्न, चेंडू पुन्हा, nobody can stop it. Yes, काहीतरी गडबड होते. येस, अंपायर दोन्ही हात आपले उंच करतात. That is one more sixer. क्या बात आहे. या मैदानावर नारपोली संघाचं मी विशेष कौतुक अभिनंदन करेल. येस, जसा खेळ आम्हाला पाहायला हवा होता तसाच दाखवतात. Thanks to all of them. Yes, Abhijit मात्र प्रत्येक चेंडूवर एक तुफानी प्रहार करतोय. गोलंदाज मनीषला काहीतरी वेगळं असं तो मारून दाखवतोय. That is Abhijit खरंच मस्त बॅटिंग करतोय. पुढचा चेंडू असेल.
ओ, आता मात्र थोडासा खराब असेल, लेग स्टंपच्या बराचसा बाहेर जाणार चेंडू. पंच पुन्हा आपले हात पॅरल दाखवते. That is one more wide ball. पुन्हा एक अवांतर धावसंख्येने संघाच्या खात्यामध्ये वाढ होते. धावसंख्या आपण पाहतोय 1 बाद 36, 37, 37, loss of one wicket. खरं तर नारपोली संघाचा पहिला चांगला एक फलंदाज होता. मस्त प्रकारची म्हणजे जशी सुरुवात असायला हवी या मैदानावर. खरं तर धोंडू काका मैदानावर एक गाजलेलं मैदान आहे या पंचक्रोशीतलं आणि इथे होणारा प्रत्येक सामना रसिक प्रेक्षक अगदी अंतिम क्षणापर्यंत पाहणार असा हा सामना असतोय. पुढचा चेंडू, ओ फुलट्या चेंडू आहे, बॅटमध्ये दम आहे. चेंडू सिली मिळवून ना एक धाव घेते, दुसऱ्याचा प्रयत्न सफल होतोय. येस, अगदी थ्रो येण्यापूर्वीच दोन धावा अभिजित पूर्ण करतोय. पुन्हा दोन धावसंख्या संघाच्या खात्यामध्ये येत आहेत. 39, 39, 1 बाद 39 आणि दुसरं षटक चालू असताना म्हणजे खरं तर पहिल्या षटकात एवढा धावांचा डोंगर, अजूनही बरेच षटकं, अजूनही बरेच चेंडू असताना काय धावांचा डोंगर समोर दिसेल. This is last go. Manish, हा अंतिम चेंडू असेल या दुसऱ्या षटकातील, हा अंतिम चेंडू या मैदानावरचा आजचा. येस, चेंडू गोदून काढला. चेंडू पुन्हा लॉंग ऑफच्या दिशेने सीमारेषेकडे जातोय. चांगला फील्ड होते. येस, मस्त लवली फील्ड म्हणावे लागेल. आणि अशा प्रकारे पुन्हा एक धाव का होईना, प्रत्येक चेंडूवर एकेरी, दुहेरी, चौकार, षटकार हे चित्र आपण पाहतोय आतापर्यंतच्या ह्या 12 चेंडूच्या मोबदल्यामधलं. आणि धावसंख्या आपण आता खरं तर 12 चेंडूच्या अवधीनंतर, या समाप्तीनंतर, आता दोन षटकांच्या समाप्तीनंतर 1 बाद 40, 1 बाद 40, एक दमदार सुरुवात म्हणावी लागेल. आणि याचप्रमाणे पॉवर प्लेची दोन षटकं असतात. खरं तर ह्या दोन षटकामध्येच जास्तीत जास्त धावसंख्या काढण्याचा कल फलंदाजाचा असतोय. आणि उर्वरित आता तीन षटकं, अर्थात पुन्हा 18 चेंडू, म्हणजे आतापर्यंत दोन षटकं म्हणजे 12 चेंडू फेकले, 40 धावा धाव फलकावर. एक दमदार सुरुवात म्हणावी लागेल नारपोली संघाच्या या दोन्ही तिन्ही फलंदाजाची. आणि आता नवीन गोलंदाज येतोय सचिन म्हात्रे. सचिन म्हात्रे, क्या बात आहे. सचिनसाठी आता डेफिनेटली हे आव्हान असेल, कारण आतापर्यंत माझे दोन्ही सहकारी गोलंदाज धावांचा डोंगर देत आहेत. इथं मात्र डेफिनेटली मला कंट्रोल करावं लागेल. पण काय टेक वापरतोय, काय टेक्निक वापरतोय? कारण या मैदानावरच्या जेवढ्या धावा होत आहेत तेवढ्या चेस करण्यामागचा हा इथला हे रेकॉर्ड आहे या मैदानावरचं, या धोंडूकाका मैदानावरचं. आणि असेच आपण सामने पाहतोय. या विद्यमान उपसरपंच 2025, अर्थात आमचे मित्र नितेश पाटील यांनी दिलेली आम्हाला ही सुवर्ण संधी. जाऊया मैदानाकडे, पुन्हा समोर आहे अभिजित. येस, गोलंदाज तयार, फलंदाज अभिजित तयार. बॅट कशी बघा. आहा, या या उपर जातोय, जातोय. येस, तुकारामजी गावण अंपायर आम्हाला. येस, इथे टेक्निकल मध्ये एक वेगळ्या मुवमेंट आपली हालचाल दाखवते. That is a one more sixer. DJ master, please.
येस, अभिजित सारखा एक चांगला धुवाधार फलंदाज या मैदानावर आजची आपली दिशा दाखवतोय. येस, मारण्याचा प्रयत्न होतोय, लेग थोडा बाहेर जाते पण चेंडू अगदी परफेक्ट, अगदी अंपायरच्या व्यवस्थित अँगल मधून दिसलेला. That is a perfect ball. Abhijit खरं तर मारण्याच्या जोरदार तयारीत असताना गोलंदाज रिअली is lucky, कारण अभिजित आता पेटलाय, तुफानी पेटलाय. रात्रीचे 12 वाजता आहेत आणि या क्षणाला अभिजितची बॅट अगदी तलवारासारखी फिरते. येस, गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन जातोय. मारण्याचा प्रयत्न, पुन्हा चेंडू सीमारेषेकडे जातोय की इथं काहीतरी गडबड होते? नाही नाही. येस, षटकार, क्या बात है. सेंचुरी क्रॉस, 52 धावसंख्या धावफलकावर. क्या मध्ये 1 बाद 52. डेफिनेटली कौतुकास्पद बॅटिंग म्हणावे लागेल दोन्ही फलंदाज. आणि अभिजित आतापर्यंत 4 षटकार, क्या बात आहे, प्रेक्षक खुश. आतापर्यंत 31 धावा या 52 धावसंख्येमध्ये एकट्याचा सिंहाचा वाटा अभिजितचा. येस, म्हणजे नारपोली संघाच्या टीम मध्ये. Yes, that's the power of the cricket. Yes, आत्ता मात्र डेफिनेटली गोलंदाजी टीमला विचार करायला लावलाय. गोलंदाज खरं तर एकेरी एक पहिला गोलंदाज, दुसरा गोलंदाज यूज केला, तिसरा गोलंदाज ह्याच हेतून आला होता की आत्ता मला काहीतरी यश मिळेल, पण नाही. फलंदाजीमध्ये जबरदस्त ताकद आहे, कौतुक करावं लागेल. पण एक डाव तुझा, एक डाव माझा असेल चित्र. हा सामना मात्र एक जबरदस्त पाहावयास मिळणार आम्हा प्रेक्षकांना. पुढचा चेंडू असेल अभिजितसाठी. येस, अभिजित चेंडू मारण्याचा प्रयत्न होत आहे पण नाही. आत्ता मात्र गोलंदाजाने आपली टेक्निक, लेंथ, डिरेक्शन बदलली आणि आत्ता मात्र एक निर्धाव चेंडूची फेकी. बऱ्याच अवधीनंतर अभिजितला सुद्धा थोडीशी विश्रांती मिळते. पुढचा चेंडू फुलटॉस चेंडू आणि मित्रांनो, जो म्हणता फुलटॉस चेंडू अभिजितसाठी नाही परवडण्यासारखी. तुकाराम मात्र आपली full enjoyment. That is a one more sixer.
येस, लवकरच पहाट होणार, पण तोपर्यंत सामने असणारच आहे. असे हे वासुदेव ही महाराष्ट्राची परंपरा. आतापर्यंत या 58 धावसंख्येमध्ये अभिजितच्या एकट्याच्या 37 धावा. क्या बात आहे. अर्थात अंतिम चेंडू असेल या तिसऱ्या षटकातील सचिनचा. अभि चेंडू आहे, मारण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक चेंडू बॅटवर घेण्याचा प्रयत्न करतो, चांगला फील्ड होतो याच दरम्यान. खरं तर अभिजितसाठी ही एक धाव सुद्धा एक प्रत्येक धाव मोलाची आणि महत्वाची असेल. आणि अशा प्रकारे या तीन षटकाच्या समाप्तीनंतर आतापर्यंत 18 चेंडू फेकलेत आणि 18 चेंडू नंतर आपण धावसंख्या धाव फलकावर पाहतोय. एक दमदार धावसंख्या आपण पाहतोय नारपोली संघाची, 59 धावा, 59, loss of only and only one wicket. And friends, we are watching this so interesting match on this famous prestigious stadium, that is Dhondu Kaka Maidan, Pirkon. Yes, 18 चेंडू 59 धावा. पुढील दोन षटकं कशी असतील? खरं तर पुन्हा हाणामारी होणार की पुन्हा गोलंदाज असा काय लाभतोय की जेणेकरून कमीत कमी धावसंख्येवर अभिजितला आणि नॉन स्ट्राईक एंडचा फलंदाजाला कमीत कमी धावसंख्येवर तो रोखतोय. येस, नवीन गोलंदाज तेजस. खरं तर तेजससाठी हे आव्हान असेल. आतापर्यंत सचिन आला, गोलंदाज आले, पण काही कामगिरी, भरीव कामगिरी करता आली नाही. पण तेजस मात्र समोर पुन्हा अर्थात अभिजित एक तुफानी बॅट घेऊन मैदानात उतारलेला. येस, मारण्याचा प्रयत्न करतोय, चेंडू उंच हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली आहे, पण या दरम्यान नाही कोणत्या प्रकारची रिस्क अभिजितसाठी नाही. आणि अशा प्रकारे पुन्हा एक नाही दोन धावा. म्हणजे खरं तर अभिजितच्या आज खरं तर बॅटिंग पाहतोय, म्हणजे खरं तर या क्षणामधला हा सामना अभिजितनं या फर्स्ट इनिंग मध्ये ही बॅटिंग केली, ही प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामध्ये ही अविस्मरणीय बॅटिंग असेल या क्षणापुरती तरी. आणि जाऊया पुन्हा दोन धावा घेऊन मग आता तर धावसंख्येच्या मध्ये ऍड होत आहेत 61 धावसंख्या धावफलकावर. म्हणजे आतापर्यंत या 61 धावसंख्येमध्ये 40 धावा एकट्या अभिजितच्या. येस, मारण्याचा प्रयत्न होतोय, नाही. आता मात्र गोलंदाज थोडा आउट ऑफ प्रेशर आहे, सांभाळून खेळतोय की समोर अभिजित आणि माझं ही चौथं षटक, पाचवं षटक जर असं व्यवस्थित कंट्रोलमध्ये असेल तर आपल्या संघासाठी ही चांगली बाजू असेल, जमेची बाजू असेल. आणि अशा प्रकारे गोलंदाज खरं तर आपली जेवढी ताकद, जेवढं स्किल आहे तेवढं टाकून वापरून गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता मात्र इथे मात्र निश्चितच यस, पंचाने मात्र आता काहीतरी वेगळं न्याहाळलंय, वेगळं काहीतरी पाहिलंय. That is a wide ball. म्हणजे बऱ्याच अवधीनंतर अभिजितला शांतपणे तसाच क्रीजवर रोखून ठेवणारा हा गोलंदाज सचिन.
या मैदानावरचा हा धोंडूकाका मैदानावरचा उपसरपंच चषक हे नाईटचे मॅचेस. फुल टॉस डिलिव्हरी आणि मित्रांनो, फुल टॉस अभिजित साठी नाही, परवडण्यासारखा नाही. येस, कमॉन षटकार. तर आतापर्यंत 68, 68 धावा आणि त्यामध्ये केवळ एकट्या अभिजितच्या असणाऱ्या 46 धावा. क्या बात है, जबरदस्त. आणि अजूनही बरेचसे चेंडू त्याला खेळायचे आहेत. आणि डेफिनेटली या सिरीज मधली आजच्या पहिल्याच दिवसाची अशी ही तुफानी फलंदाजी सुरुवात आणि प्रेक्षकांना मिळणार ही मेजवानी. येस, म्हणजे खरं तर माझे कॉमेंटेटर्स मित्र आहेत माझ्याबरोबर, माझे रायटर्स आहेत. म्हणजे खरं तर नॉन स्ट्राईक एंडकडे असणारा हा फलंदाज बऱ्याच अवधीनंतर अगदी तसाच मॅच पाहतोय, पण नो प्रॉब्लेम, आपला मित्र काहीतरी कामगिरी करतोय. मारण्याचा प्रयत्न पुन्हा अभिजितचा असेल. इथं काहीतरी गडबड होते की नाही? पुन्हा चेंडू सीमारेषेत जातोय जातोय. Yes, this is, yes, क्या बात है. Yes Abhijit, you are really really lucky and a super hitter batsman. Congratulation.
त्याचा अर्धशतक झालाय. नाही, 50 झाले.
Yes, अर्धशतक अभिजित, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे प्रेक्षक खरं तर जाण्याच्या तयारीत असेल, उशीर होते म्हणून, पण नाही, अभिजितची बॅटिंग पाहण्यासाठी या मैदानावरची पाहतोय. क्या बात आहे. धावसंख्या 72, 1 बाद 72. आतापर्यंत जसं वातावरण जसं तापत जाते तसं ही बॅटिंग मधली ही, येस, पुन्हा फुल टॉस चेंडू मारण्याचा प्रयत्न, चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने जातोय, एक धाव घेतो पुन्हा अभिजित. नाही, दुसरी धावाचा कॉल असेल, थ्रो होतोय, ओव्हर थ्रो होते, फायदा नक्कीच उठवता येते की नाही. अभिजित काही गरज नाही वाटत त्याला, कारण अशा प्रकारच्या माझ्या बॅट, अंपायरचा हा लेग बायचा इशारा असेल, माझ्या बॅटमध्ये एकेरी दुहेरी स्वरूपात चौकार षटकारांची जी पॉवर आहे ती मला दाखवायची आहे. आणि धावसंख्या आपण पाहतोय 1 बाद 73, 1 बाद 73. आणि चौथ्या षटकातील अंतिम डिलिव्हरी असेल, गोलंदाज सचिन तेजस. येस, अंतिम डिलिव्हरी तेजस. म्हणजे बऱ्याच अवधीनंतर फलंदाज खरं तर हा वन डाऊन साठी आलेला, म्हणजे सलामीला आलेला हा फलंदाज नरेंद्र खूप कमी रेअरली चेंडूंचा सामना याला करायला मिळालाय. येस, पण मी पण तेवढी ताकद वापरू शकतो. मारण्याचा प्रयत्न होतोय आणि अशा प्रकारे हे चौथं षटक संपलं. येस, खरं तर आतापर्यंत हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं.